नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आहे. कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. मात्र जसा आवकेचा दबाव कमी होईल तसे तसे भाव वाढतील. आणि कोणत्या कारणांमुळे भाव वाढणार आहेत, चला तर सविस्तर बघूया. कापूस भाववाढीला आधार देणारा पहिला घटक म्हणजे देशातील कमी उत्पादन. हंगाम जसा जसा पुढे तसे देशातील उत्पादनाचे अंदाज स्पष्ट होतील. देशातील कापूस उत्पादनात यंदा घट होणार आहे असा अंदाज देशातील सर्व संस्थांनी आणि सरकारनं देखील व्यक्त केला आहे. सरकारने आपल्या पहिल्या अंदाजात देशात 299 लाख गाठी उत्पादन होईल असं म्हटलं होतं. कापूस उत्पादन आणि वापर समितीनेही यंदा 299 लाख गाठींचाच अंदाज दिला आहे. USDAने मात्र डिसेंबरच्या आपल्या अंदाजात भारताच्या उत्पादनाचा अंदाज 4% वाढून म्हणजेच 320 लाख गाठी केला आहे. मात्र देशातील कापूस उत्पादन यंदा गेल्या वर्षीपेक्षा कमी असल्याचे उद्योग आणि विश्लेषक संस्थांनी आधीपासूनच सांगितले आहे. कारण एकतर देशात यंदा लागवड खूपच कमी झाली होती, म्हणजेच 10% या लागवडीत घट आलेली आहे. तर पावसाचाही कापूस पिकाला मोठ्या प्रमाणावर फटका बसला आहे. गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या देशात देखील यंदा कापूस पिकाला मोठ्या प्रमाणावर पावसाचा फटका बसला आहे. त्यामुळे यंदा देशात उत्पादन मागच्या वर्षीपेक्षा कमी राहील असा अंदाज बाजार विश्लेषकांनी व्यक्त केलेला आहे. दुसरीकडे कापसाचा वापर मात्र यावर्षी चांगला राहण्याचा अंदाज आहे. यंदा देशात कापसाचा वापर 320 ते 330 लाख गाठींच्या दरम्यान होईल, म्हणजेच उत्पादनापेक्षा यंदा वापर जास्त असणार आहे. उत्पादन हे 299 लाख गाठी होईल आणि वापर हा 320 ते 330 लाख गाठी होईल असं अंदाज व्यक्त केला जात आहे. ही एक बाजू कापूस बाजारात सकारात्मक संकेत देणार आहे. USDAने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या आपल्या अंदाजात भारताच्या कापूस उत्पादनाचा अंदाज वाढ केली, तसेच वापरही वाढेल असे म्हटले आहे. तसेच पाकिस्तान, बांगलादेश या देशांमध्ये कापूस वापर वाढणार असाही आपल्या नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटले आहे. भारतातून सध्या कापूस निर्यात ठप्प असल्याने उद्योगांकडून सांगितले जात आहे, पण यंदा आपल्याला दरवर्षीप्रमाणे कापूस निर्यातीची चिंता नसेल, कारण यंदाच्या हंगामात भारत निर्यातदार म्हणून नाही तर आयातदार म्हणून बाजारात उतरत आहे. भारत यंदा विक्रमी कापूस आयात करणार आहे, त्यामुळे कापूस निर्यात यंदा कमीच राहणार आहे. भारतात कापसाचे भाव जास्त आले असल्याने निर्यात होत नाही अशीही चर्चा बाजारात आहे, त्यात तथ्यही आहे. पण देशात आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा भाव जास्त आहेत आणि ते टिकूनही आहेत. एका कारणामुळे, ते म्हणजे यंदा आपले उत्पादन कमी आणि आपल्याला आयात जास्त करावी लागणार आहे. त्यामुळे देशातील कापूस आवक शिगेला पोहोचलेली असतानाही कापसाचे भाव टिकून आहेत. सरकीचा भावही गेल्या काही आठवड्यांपासून टिकून आहे. सरकीला सध्या 3100 ते 3400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. सरकीची उपलब्धता जास्त असतानाही भावाला एक आधार आहे. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे सरकी तेलाचे भाव गेल्या 3 महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाचे भाव वाढलेले आहेत.